उठ सूट एक ठेका, चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. उठ सूट एक ठेका, चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. कुणाच कुणी भावकी जलतल हकलायची गावकी गावकी, जलतल हकलायची गावकी गावकी.
गावकी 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 गावकी.
पहिला साहेबाचा फोन आहे काय? हॅलो.
हॅलो, आपण परवा दिवशी भेटलेला नंबर आहे ना लक्षात तुम्हाला?
हो आहे की, फिट करून ठेवला नंबर. आता आले आले लगेच म्हणलं साहेबांचा फोन आल्यावर लगेच उचलला.
हा, नाही काय नाही, तुमच्या रानात जे आपण टाॅवर बसवणार आहोत ना, हा त्या संदर्भातच चर्चा बोलायचं तुम्हाला तुमच्याशी जरा.
हा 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 बोला की साहेब.
गावातून तसं मला चार ठिकाणची ऑफर आलेली आहे.
हा.
माझी इच्छा तुमच्याच ठिकाणी तुमच्याच रानात टाॅवर बसवण्याची आहे बघा.
नाही नाही साहेब, तेवढं आपलंच काम करा ती. आता तुमच्याबरोबर चर्चा बी झाली माझी सगळी आपली, आणि माझं रोडच्या कडेला आहे का नाही ती.
हा हा
हा, तेवढं तर माझं म्हणजे ठरलेलंच आहे, ती द्यायचीच आहे टावरसाठी जागा आपल्याला.
बर, चालेल चालेल, काय ते हरकत नाहीये. मी तुमच्याशी वैयक्तिक भेटून चर्चा करू आपण परत त्या.
हा साहेब, तेवढं फिक्स करा बघा ते आपलं.
अहो फिक्स तुमचंच फिक्स करणार, दुसऱ्याने किती पैसे देऊ द्या, आपण दुसऱ्यांचं कामच करणार नाही.
हा चालतंय चालतंय, तेवढं फिक्स करा साहेब. हा.
हो हो, भेटतो संध्याकाळी तुम्हाला मग.
हो हो चालतंय चालतंय, ओके. वाजले मस्त काम झालं कडे आज.
काय म्हणताय, राजले खुश दिसताय, काय झालंय सांगा तर राव.
लय खुश आहे आज. अरे काय सांगाय मी तुम्हाला, आवा इतकं भारी काम झाले का नाही.
अहो झालंय काय पण ते कामाचं सांगा.
आहो आपल्या रानात आता टावर येणार आहे, मोबाईलचा टावर.
हा, अरे वा, मग
हा, आणि आपल्याला तर महिन्याला इन्कम चालू होणार आहे.
अरे वा, मग तर खूप पैसे होणार तुम्ही.
मग अहो आता महिन्याला चालू चलत होणार आहे आपल्याला आता.
अरे बाप बाप बाप, कमाल आहे बाबा तुम्ही,
मोबाईलचा टावर आले आपल्याला आता खूप होणार आहे ती.
चांगली गोष्ट आहे राव.
काय म्हणता अण्णा?
आता तुमचं लक्षच नाही आमच्याकडे.
अहो, आज आनंदात आहे अण्णा.
आनंदात
आज पाहायचं कुठं, पाहायचं काम
मग
दुश्मनी परत डबल पार्टी द्यायची विचार केला का काय?
आहे.
नाही तसला नाही विषय अण्णा.
मग मग
आपल्या रानात टावर येतोय आता.
टावर
हो, मोबाईलचा टावर. आणि टावरला अण्णा महिन्याला भाडे मिळतं, आणि शिवाय आणखीन घरातला बी माणूस एक कामाला लागतो त्याच्यात.
एवढं खरं आहे.
असा इन्कम महत्वाचा आहे ना आपला त्यातनं. आता साहेबांची चर्चा झाली बरं का माझी, पण काय थोडस आता काय साहेबाला काय असेल ते साहेबाचं बघायला लागेल ना,
बर.
माग पुढं बघावं लागेल, ते लागेल.
बघायच लागल. त्यातनं बी काय झालंय माहितीये का मुकुदम अण्णा, गावातले आणखीन चौघ जण आणखीन साहेबाकडे गेलेली ती.
हा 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 हा.
आता साहेबांची माझी पहिल्यांदा चर्चा झाली आधी.
बर.
साहेबांनी मगाशी मला काय सांगितलं, अजून बी चौघ जण त्यांच्या कॉन्टॅक्ट मध्ये ती.
साहेबांनी सांगितलं होय?
हो.
ती दोघ जण होती ना?
हो, ती दोघ जण होती.
मला भेटलेलं रस्त्यात, त्यांनी विचारलं बरं का मला.
काय म्हणली?
परवा दिवशी आलेली तीच दोघं ना?
हो, तीच ती दोघं होती.
हा, तुमचा नंबर दिलता मी.
आता कसं काय
तुम्हाला शोधत आलते ना ते, भेटले, चर्चा झाली तीच सांगताय ना तुम्ही आता.
हो. आता मग बघ काय होतंय ती, पण 100% आपलं साहेब काम करणारच आहे ती.
बाकी ही यायला फोन आलाय आणि नंतर ते चौघा जणांचं काय झालं ते?
माहित नाही मला काय असेल, जाऊ देते, आपल्याला काय
हा.
अहो ती गावातली एक नाही ती गावातली
करायचंय.
अच्छा.
साहेबाच्या मागे लागलेत ना, आम्हाला टावर द्या, आम्हाला टावर द्या.
हा. असं होय.
साहेबाकडून आपलं काम करून घेणार आहे आपण.
अरे वा वा, तुम्ही देणार द्यायला माल.
आणि मग
म्हणजे अगोदर पण तुम्हाला माल सोडावा लागणार.
तेवढं काय लागणारच आहे राव.
माल तेवढाच लागणार ना मग.
हा?
आता काय माहित किती साहेब म्हणतात किती, आता बघायला लागेल ना.
दादांकडे आपल्याला महत्वाचं विषय दादांच्या फायद्याच्या गोष्टी बोलायच्या. बस बस, आता हीच आपल्या नशिबी म्हणायचं सध्या. दादा हे असं बसल्यावर कसं व्हायचं?
काय झालं?
हा, सारखा पहिले
काय झालं काय?
अण्णा काय म्हणतात?
काय काय म्हणतो?
बघा तर खरं.
काय झालं?
ती तुम्हाला सांगितलेलं टावर
करते होय. काय खरं होय?
खरे.
काय बोलतोय?
हा, तो साफ केलाय तर त्यासाठी म्हणलं.
हा. बघ, नक्की का?
फायद्याची गोष्ट आहे.
संजय मेंबर फुटाणे, तुमचं जोडीदार, ती स्वतःच म्हणला तुम्ही मला नंतर पैसे द्या, तुम्हाला आता मी 25,000 रुपये डिपॉझिट.
हा हा, बर बर.
तुमच्या फायद्याची गोष्ट आहे, ही संधी जाऊन देऊ नका.
आणि एकाने 40 दिलेले.
बर.
हा, आणि तिकडं आपल्या ते पूजावणी आहेत का, हा ते चंदू, त्यांनी 10,000 दिलेले.
हा.
जर जातो आम्ही आता एजंट थांबले.
का? चहा पिऊन जा की जरा.
नाही नाही, आलो माघारी त्यांच्याकडे जाऊन आलो की लगेच सांगून सगळं.
बघ ना, मला फसवू नका.
हा
तुम्ही ध्यानात ठेवा, तुमच्या कामासाठी आनंद होलं. चला दादा.
पण ती कधी येणार आहेत माणसं?
येतील येतील, झाला आपला फोन त्यांचा.
हा झालाय ना?
आल्यात राव, आल्यात.
हो, आले आले.
हीच का ती? नमस्ते.
नमस्कार.
नमस्कार.
या मेंबर साहेब या.
हा
हे नंबर का?
हा, हे मेंबर, हे किरण शेठ.
नमस्कार नमस्कार साहेब.
नमस्कार.
बर ते हा, सगळं झालेलं आहे.
बोलवून घेतलं ना सगळं? काय काय सांगितलं?
ते ते माणूस आहे ना तुमच्या गावातला, तेच आम्हाला देतोय ऍडव्हान्स म्हणून.
हा
पण ते आपण डन करू.
चालतंय की.
बघा साहेब, ते होणार ना मग 100%?
100%.
तुम्हाला काय करायचं राव, 100% महिन्याला तुमचं भाडं चालू झालं म्हणजे बस ना.
हा, मग तेच तेवढं झालं पाहिजे आपलं.
घर बसल्या इन्कम, मला कुठं जायची गरज नाही, काय नाही.
हो बरोबर, तेच तेच आमच्या डोक्यात होतं, म्हणजे कसं रोडच्या कडेला आपली जागा आहे ती.
आणि शेवट तुम्हाला सांगतो, तुम्हाला ह्या जागेचं भाडं सुद्धा, शिवाय कामाला पण कोणाला तरी घेतो ना त्याच्या देखरेखीला, घरातलाच घ्यायचं, दुसऱ्याला कशाला
हा हा, म्हणजे आमच्या घरातलाच माणूस मग काय.
मेंबर साहेब, घोटाळे साहेबांनी जे बोलले ना ते आतापर्यंत क्लिअर केलेलं आहे.
हा हा, होय,
हा, त्यांच्या शब्दात म्हणजे एकदम एकच नंबर
आणि
नाही नाही, आहे बरोबर आहे.
तुम्ही ना आतापर्यंत बऱ्याच गावात टावर बसवले, जिथं रेंज नाही तिथं आम्ही गेलोच म्हणून समजा, ते टावर त्या माणसाला
होय,
दिला दिला.
नाही तर साहेब माझं 100% करा बरं काम.
100% 25
आमचं एक नंबर करून टाका, म्हणजे कसं होईल माहितीये का,
चालतंय चालतंय, ओके मग साहेब.
25 कधी देणार?
कधी
25
काय तुम्हाला कधी पाहिजे तेव्हा देतो की.
दिले तरी चालेल.
आता दिलं तरी काय
आता लगी तुम्ही पैशाची काय करू नका.
कुणाला काय सांगायचं नाही आपल्या गावात,
नाही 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 अजिबात नाही, कोणाला काय बोलायचं नाही.
नाही करायची नाही.
गावात चर्चा करू नका. लय जण म्हणतात आमच्या इथं बसवा, आमच्या इथं बसवा.
अहो, आम्ही कशाला बोलतोय? आम्ही असले काय बोलणारच नाही अजिबात. तुम्ही माझं काम करणार आहे म्हणलं मी कशाला कोणाला काय बोलतोय माझ्या?
अजिबात कुणाला काय बोलायचं
हे कानाला ते कानाला करत नाही तर हा, काम फक्त आपलं स्वप्न झालं पाहिजे ना.
अजिबात झालंच नाही पाहिजे. कसं असतं भिंतीला काना
चालतंय चालतंय, येऊ का साहेब मग आम्ही?
कागदपत्र तेवढे जमा करा.
हो, कागदपत्र जमा करतो.
कागदपत्र आणि ते अण्णांचं तेवढं बघा.
महत्वाचं.
हो चालतंय चालतंय.
ऑनलाईन
चालतंय का साहेब मग?
ओके किरण शेठ, तुम्ही महत्वाचा माणूस.
या किरण शेट.
चला साहेब, चला मेंबर आपलं.
काय आता चर्चा चालली होती त्यांची टावरच्या बाबतीत काहीतरी चाललं होतं.
हम्म, हम्म,
काय थोडस कानावर घेतलं तर दोघं तिघं चर्चा चालली होती, पण मला आवडलं.
हम्म,
का आवडलं माहितीये का?
हम्म,
आपल्या रानात जर टावर बसला तर आपल्याला पगारासारखा महिना चालू झाला म्हणून समज.
हा. अहो कशाच काय खरं आहे ती, नको आपल्याला टावरण बिवर.
का?
आई जागा पडून ठेवायची, काहीतरी आपण करायचं त्याच्यात, तर ती बंद करायचं आणि टावर टाकायचा. ह्यांचं काय खरंय, ह्यांची सवयच आहे कुणाला भर घालायची.
ऐक तू, तू ऐक की जरा, थोडस घे की तू मनात.
हा हा, काय मनात घेऊ?
पैसे मिळणार आपल्याला दर महिन्याला.
कोण नाही देत आणि फुकटच्या पैशाचं कुणाचं भलं झालं नाही. आपलं आई हीच बरं आहे, चटणी भाकरी.
तुला सरळ सांगायला गेलं की तू वाकड्याच शिरती. आता आपल्याला मिळतात का? ती जागा पडूनच आहे ना आता सध्या तरी.
पण नको आहे ना आपल्याला, नको.
का
काय ते माणसांचं मन नाही पटत आणि त्यांचं कुठली गोष्ट खरी नसते.
तुला मी काही काही तुला बोलले ना,
काय ते वटाणे फुटाणे काहीतरी सांगतात आणि तुम्ही तेच डोक्यात घालवून घेता.
पण मी तुला काही कुठलं काम म्हणलं सांगायचं म्हणलं की तू कधी पण आडपायच घालती बघ.
मग तुम्ही मला सांगता कशाला?
का घातलं का?
तुमच्या पद्धतीने तुम्ही करायचं.
जर परस्पर मग मी केलं तर
हो मग तर करायचं ना परस्पर, मला कशाला सांगायचं?
बर ठीक आहे. इथून पुढे तुला बोलत नाही मी, नाही बोलत इथून पुढे.
हा, अजिबात नाही जमणार. टावर नको आपल्याला, काय नको, काहीच नको.
नाही, मी इथून पुढे करणार.
हा तुम्ही करा.
हो, तू म्हणली ना मला.
पाणी बॉटल दे. काय काय गडबड आहे, काय चाललंय नुसतं सकाळच्या पारी?
का भाऊसाहेब? अहो काय ती टावरची चर्चा चालली होती, दोघं तिघे होते, फुटाणे होते, ते अण्णा किरण हे तिघ जण बसले होते, चालले होते त्यांची काय चर्चा, मी ऐकलं.
हा हा,
त्यांना काय बोललो नाही. तेव्हा मी हिला म्हणलं जर आपल्या रानात टावर बसलं तर आपल्याला महिन्याचा पगार चालू होईल.
अण्णा वाटाणे फुटाणे त्यांची चर्चा तुम्ही ऐकली?
हा हा ऐकली मी त्यांना बोललो नाही अजून, मी हिला म्हणलं, हिला म्हणतोय मी.
हा हा. अहो टावरचा कसा विषय माहिती का पाटील साहेब, तुम्हाला सांगतो.
हा हा
हे जे लोक येतात, कुठले तरी लोक येणार तुमच्या रानात टावर बसवतो,
बर,
हा
हा बसवतो म्हणणार, थोडीफार कागद द्या, आधार कार्ड द्या, सातबारा द्या, हे असं काहीतरी गोळा करणार आणि पैसे भरा म्हणणार, थोडंफार काहीतरी म्हणणार 20,000 रुपये
हा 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 हो हो हा.
म्हणजे पैसे बी भरावे लागतात का आपल्याला?
भरा. हा ते काय करतात, आम्हीच दाखवतात, थोडंफार पैसे भरा की मग अधिकारी लोक येत्याल, बघायला येत्याल, तुमची जागा बघत्याल आणि मग ते सँक्शन झालं की तुमच्या रानात टावर बसवू, तुम्हाला एक माणसाचं काम पण तिथं लागल आणि तुमची जागा आहेच जाग्यावरच राहणार.
बर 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 हा हा
हा, आणि तुम्हाला भाडं मिळणार, चांगलं भाड्याची रक्कम मिळणार.
हे सगळं खरं आहे, कंपनीचा टावर असतो, पैसे भेटतात, पण ते एजंट लोक आहेत आहे ते ओरिजिनल आहेत का, खरे आहेत का, गोंधू ती कुठे लोक फिरतात आजकाल, असं ते षडयंत्र
बर,
आणि मग मी भाऊसाहेब तीच ह्यांना म्हणते, कशाला आपल्या अग्नीत उठायचं आणि फुफुट्यात पडायचं, हा ही बरं आहे ना.
असतं. हा, थोडंफार पैसे भरायला लावणार, तुम्ही काय करणार, इकडून तिकडून कुठं तरी पैसे काढून भरणार आणि त्या एजंटचा परत तपास लागत नाही, त्यांचा फोन बंद लागतो, ही निव्वळ फसवा फसवी आहे.
हा हो. आणि कागदपत्र काढायला अजून आपलं दुकान बंद, परत ती धावपळ.
असं काय
नाही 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 नाही, तुम्ही त्या नादी लागू नका,
हा,
होय का?
अजिबात काय खरं नसतं ते.
आणि मला नाही वाटत ह्यांचं बी काय खरं असेल ते.
तुम्ही जर खात्री पटली तुम्हाला ह्यो जर कंपनीचा ओरिजिनल माणूस आहे तर तुम्ही डेअरिंग करा, अन्यथा
बर,
ह्यांना
तुम्ही डेअरिंग करू नका.
मी काय म्हणलं आपलं रान पडूनच आहे असं काय मिळतील ना आपल्याला महिन्याला भाडे.
भाऊसाहेब ऐकायचं तुम्ही, ह्यांना त्या वटाणे फुटाण्याची त्या अन्नाची महिंदाळा विश्वास.
विश्वास असू द्या, तुम्ही त्यांच्या नाका नादी लागू, त्यांचं 10-20 हजार गेलं ना तरी त्यांना काय फरक पडणार नाही, मेंबर आहेत ते.
हा हा,
तुम्ही काय म्हणू दे, माझं वाटाणे फुटाणे नाही विश्वास बरं का, पण त्या अन्न मात्र माझा विश्वास आहे.
हा, अण्णा बी तसलाच आहे, अण्णाला थोडंफार पैसे मिळले ना
ह्यांना त्यांच्यातच काय
आजपर्यंत मला अण्णाने कधी फसवलं नाही.
तुम्हाला नाही फसवलं, पण त्या अण्णाला जर ते एजंट फसवा असला,
तर तो काय करणार पुढं,
अण्णा अण्णा काय करणार, 5,000 रुपये तुमच्यातलं घेणार, बाकीचं एजंटला देणार.
तर तेवढं खरं आहे.
एजंट पळून गेला, अण्णा काय करणार, अण्णा 10 रुपये येणार, तुम्ही काहीच करू शकणार नाही.
काय करणार आणि पडणार.
होय का?
हा, तुम्ही कुठनं तरी आणणार, 10-20 हजार रुपये भरणार, तर काय उपयोग आहे त्याचा?
मग ही म्हणते ते पण खरंच आहे,
हा,
मग
नको आपल्याला टावर. मग
नाही नाही, टावर नका नादी लागू.
नको, मग मी तुम्हाला तेच सांगते, आपल्याला टावर नको काय नको.
अशामध्ये जर बाकीचे खवळगिरी असतील तर मग काय करायचं?
हा, ओरिजिनल असेल तर ठीक आहे.
हा,
बर,
तुम्ही त्यात काय एवढं पटायचंय का कागदपत्र, तुम्हाला सगळं माहिती आहे का ह्यो कंपनीचा माणूस आहे का डुप्लिकेट आहे, हे
नाही नाही नाही, काय माहित नाही, काय माहित.
अहो हे सगळं फसवा धंदा आहे.
असे लोक फिरतात. हा, काहीतरी इन बिन करून आणि कपडे घालून
अहो
हा हा,
येणार.
बरं झालं तुम्ही आमचं कान तरी उघडलं,
हा, तुम्ही काय करा, विश्वास आहे ठेवू नका आणि त्या वाटाणे फुटाण्यांची बराबरी करू नका.
कारण तुम्हाला अनुभव असल्यामुळे तुम्ही सांगितलं दोन गोष्टी.
त्यांचं 10-20 हजार गेलं त्यांना काय फरक पडणार नाही.
तेवढं आहे आपल्या हातावर बरोबर.
आपली त्यांची बरोबरी आहे का भाऊसाहेब? हा
आणि अण्णा काय करणार, तुम्हाला भरा मारणार पैसे,
हो,
बर
त्याच्या पण नका नादी लागू. आपलं हाही व्यवस्थित चाललंय ते चाललंय. मला पाण्याची बाटली द्या, मला जाऊ द्या.
बर बर, दे काय पाण्याची बाटली दे.
आता बसले इकडे इथंच त्याच्या कुठेतरी इथे त्यांचा फोन आला ना तिकडून. समोरच आहे मेंबर साहेब.
राम राम.
हो, राम राम राम.
राम राम मेंबर साहेब.
हो, राम राम. या की, या की.
बोलणं झाले.
झालंय की त्यांना सांगितलं की.
मग हे साहेब आहेत का?
हा आहे साहेब.
तुम्ही मला आता घेऊन येते ते. बरं बरं, चल.
हा घोटाळे साहेब.
हो हो, चालतंय की. हो.
आता तो माणूस 25 मागे लागलाय. मग आता हे काय, हा मेंबर हा
हो, ती मेंबर ना आपलं बोलणं झालं, ते 25,000 देतो म्हणजे.
बर.
तुमच्याकडे आलो त्यासाठी, बघा तुम्ही काय.
काय होतं त्यासाठी कसं तुम्ही आपल्या विश्वासला माणसानं चांगलं वाटला म्हणून ह्यांनी सांगितले, एकदम चांगले.
स्वभावाला चांगले, अजिबात काळजी करायची नाही.
बरोबर बरोबर, हो हो चालतंय.
म्हणून म्हणले आधी तुम्हाला म्हणावं, विचारलो, आमचं काम आहे.
हो बरोबर आहे, हो बरोबर आहे,
आपल्या माणसाला कुठेतरी फायदा झाला पाहिजे, सगळं पाहिजे झालं पाहिजे.
झालाच पाहिजे. हो हो. मग त्या पुढे तुम्हाला दिले का पैसे?
मेंबर काय म्हणले, 25,000 मी तुम्हाला देतो
बर बर बर
देतो.
देतो, आपण घेतलं नाही अजून.
बर, घेतले नाहीत का?
हा म्हणले आधी तुम्हाला विचारावं, मग आम्ही त्याच्याकडे जाणार.
ठीक आहे, मी 50 देतो बस, पण काम आपलं व्हायला पाहिजे.
करा करा करा
50 मध्ये कोणाला बोलायचं नाही, डायरेक्ट माझ्यापाशी करायचं.
हा करा डन तर आहे आपलाच माणूस आहे, आपल्या संबंधातला एक
हो तेच की, असं नाही काय आपले पण जवळ आलं का आणखी दुसरे काम मिळतात तुम्हाला माझ्याकडनं.
50 मध्ये बरं करू 50.
हे आपला माणूस आहे, घेत आहे.
काय काय तुम्हाला एकाच महिन्यात 50 कमाई, भाडं पण माणूस पण कामाला.
असं नाही की आता काय. हो हो मग बरोबर आहे की.
शिवाय गावात प्रतिष्ठा मेंबरने टाकला टावर टाकला,
हो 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 हो
बरं 50 मध्ये आपण फायनल करू, पण ही गोष्ट कोणाला कळली नाही पाहिजे.
चालतंय चालतंय. हो सांगायची नाही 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 नाही.
काय
हे
हो
नाहीतर कळले की नाही
तुमच्यात आपल्या तिघातच
हो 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 नाही नाही नाही, तसं होणार नाही, तसं होणार नाही.
तर कसं होतं, मग माणसं तरी असतात कशी, हात जायचं.
हा पळत जायचं, बरोबर चालतं चालतं.
हा तसलं तसलं
तुम्हाला बसायला लागायचं तुमच्या आम्हाला बसायला लागायचं.
हो हो नाही तसं होत, तसं नाही होणार.
हा म्हणून
मी आता माझं एवढं नाव गेलं म्हणजे पंचायत नाही.
मग
ते 50 कधी देणार?
50 ते आपला ते अण्णा आहे का ना?
मग अण्णाकडे नका देऊ.
का नाही नाही नाही, असू दे की, असू दे, असू दे की.
अन्न अन्न काय शेणा नाही, इथं आताच द्या.
रोख दे रोख.
काय म्हणतो मी,
कसं होतं, एकदा फाईल पॅक झाली ना विषय संपला.
हा कशाला अण्णा त्यांना काय घ्यायला पाहिजे.
कशाला अण्णा
हा
मी काय म्हणतोय, आपले भेटे घालते का नाही, देतो तिच्या पैसे, काय फरक आहे?
बर बर चालतं. बरं हे विषय बोललेला अण्णा सांगू नका, नाही तर तुम्ही म्हणताल
नाही नाही नाही, बर बर बर
अण्णाला तर काहीच म्हणू नका.
तुम्ही हा
अण्णाला सांगितलं ते मेंबरचं पण ते अण्णाला, ते अण्णापाशी काय नाही ना, फक्त तुम्ही आपलं
बर बर बर, नाही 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 सांगा. हो आपलं काम झालं पाहिजे.
बरं येऊ का?
हो या की, चालेल.
हो चला.
हो या या, ओके, धन्यवाद, thank you.
हा लक्ष तुमच्यावर.
बरं बरं.
बरं माझं आहे का ते अण्णा काय म्हणतात माहितीये का?
हा काय
ते अण्णाच देऊन टाकू पैसे.
पैसे?
हा ते नाही का सांगितलं टावर बद्दल.
एजंट बिजंट राहिलं तिकडे, अण्णा पैसे कशाला पैसे?
अहो ते अण्णा तर पुढं हे करायला आहे.
हाय की अण्णा बरोबर आहे की, आता पैसे मला एजंट पैसे द्यायला लागणार ना.
मग एजंट आणि ते अण्णा त्यांचं ते काही करतील, पण आपल्याला सांगितलंय तेवढं करायला नको का?
हा आता म्हणजे पैसे अण्णा पैसे द्यायचं का एजंट पैसे द्यायचं?
अण्णाच आहे मेन, तुम्ही काळजी करू नका.
अण्णाचं त्याचं कॉन्टॅक्ट
कॉन्टॅक्ट आहे असं आहे.
बरं बरं, नाही तुमचं काय असेल तसं काय का
हो अण्णा आलं.
काय मेंबर
अरे कोण बिकर घालूनच मग.
हा मग
तुमचा जीव तुमच्यापाशी, तुमचा जीव खेटरापाशी.
नाही नाही, पण ते आपलं अण्णा काम झालं पाहिजे ना ते.
एक नंबर होतंय.
काय
एक नंबर होता. किरणला का अगोदर पाठवलं माहितीये का तुम्हाला?
आधी
हा
हे मेंबर वाटण्याने पैसे अगोदरच दिले.
म्हणजे
हा
हा तुम्हाला माहितीच नाही, त्यासाठी तुमची गाठ घ्यायला आलोय मी आधी.
माहितीच नाही. हा
मोठं नाही
मग
मग तिकडच मीच होतो आतापर्यंत. तिथं कॅश मोजल्यात असं खटाखट खटाखट.
मेंबर तुम्हाला माहितीच नाही ते सगळ्यांनी
मग अण्णा विश्वास तुमचा नाही म्हणून
ऐकलं ते सगळं आपलं लवकर करा ना तिथे.
त्यासाठी पैसे तुम्ही द्यायचं ठरवलं.
नाही नाही, देतो ना लगेचच मी.
एजंटला किती द्यायचं ठरवलं होतं? 25 ना?
हो.
दिलं नाही ना त्यांना अजून तुम्ही?
नाही नाही, मी कुठे दिला टावर अजून लगेच.
त्यासाठी किरणला पाठवलं होतं मी.
हो, मग किरण आधी कुठे काय बोलणार नाही माझ्या.
मी सांगितलं, अण्णांनी सांगितलंय पैशाचं.
होय, नाही नाही, ती आपलं काम झालं पाहिजे.
आणि लवकर करून घ्या निबर.
आणि काय बी करा तरी टावर आपल्या रानात आला पाहिजे.
चालतंय. आता जात आहे ना 25 द्या लवकर, मी करतो माझ्या पद्धतीत नियोजन.
कुठलं काय करू मग? धरा धरा चला.
हा
हो हा, आता गपची बांधा व्यवस्थित.
हा
हा हा, क्लिअर.
क्लिअर तेवढंच आहे ना?
तुम्ही काळजी करू नका,
एजंट पर्यंत पोहोचण्याच्या अगोदर तुमच्याकडे पोहोचावं म्हणलं मी.
नाही नाही नाही, ते पहिले माझं काम करा. आपल्या आपल्या माझ्या वावरात टावर आला पाहिजे.
तुम्ही काळजीच करू नका.
मेंबर अण्णा काय करणार, अण्णा काय करणार, आपलं काम करणार ना. पैसे दिले म्हणले आता काय पाहिजे काम आहे.
नाही नाही, आता काय विषयच
मला सांगा,
हा.
नाही की.
दादा वाटाण्याबरोबर जरी मी फिरत असलो तरी मला ते चांगलं म्हणतोय का कधी?
हा हो, बरोबर आहे की. दादा वाटेल तुम्हाला लय नाव होत ती.
हा, आपण काम करणार तुमचंच.
किती काय केलं नेबर, आपल्या लेवलला तुम्ही बसणार आहे, त्यामुळे आपल्याच माणसाचं काम करा.
हो हो, बरोबर आहे. हो
आता ते किती केले तर दादा वाटाण ते दादा आहेत, त्यामुळे आपल्या माणसाचं पहिलं करून टाकायचं.
हा हा, बरोबर आहे.
चर्चा काय कुठं करू नका आता.
आपलं काम करा तेवढं. नाही नाही नाही, अजिबात नाही काय.
हा बरं, घेतोय पैसे.
मेंबर कोणाला म्हणू नका बरं
हो, चालतंय तेवढं.
चला
का, कोणाला म्हणू नका मेंबर.
चल चल चल,
काम लवकर झालं पाहिजे ना.
आवडतोय एकदम.
काळजी करू नका कामाची, एक नंबर काम होणार आहे.
हो, चालतंय चालतंय.
असतील बघू की.
अण्णा कुठे चाललंय? ओ अण्णा थांबा की, कुठे चाललाय?
यो किती थाटात.
अण्णा बोलायचंय तुमच्यावर.
काय लय झालं अण्णांना?
काय जास्त झालंय? अहो बोलायचंय. अहो परत काय, थांबा जरा.
अयो जाऊ दे, चल आपली.
हे काय झालं अण्णा? अण्णा काय लय झाले का समजू नाही.
काय माहित
किती आवाज दिला, एक पण आवाज नाही ऐकला.
बघ की लय ताटल्यात.
मागं पण वळून नाही बघितलं.
तुम्हाला किती फोन केला, तुम्ही फोन का नाही उचलला?
कधी फोन केलाय?
बघा की
कधीपासून फोन करते?
Phone silent.
हो नेहमीच आहे सायलेंट का म्हणून मग वापरायचंच नाही ना, सायलेंट करायचंय म्हणल्यावर. आता तुम्हाला 2-3 दिवसापूर्वी सांगितलेलं की रोज तीच सांगायचं वय तुम्हाला, जायचंय जायचंय म्हणून.
कुठं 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 जायचंय?
हो बघ बाय,
तुम्हाला काय माहित तुमचं?
बारामतीला जायचं होतं म्हणून तुम्हाला सांगितलं होतं मी.
कशाच पैसा ना पाणी हिंदी गाणी.
तुमचं नेहमीच आहे. तुम्ही काम करता, पैसे कुणाला देता?
गुरांना खायला आणतो पैसे.
काय तुमचं बोलणं खरंच, तुम्हाला नीट बोललं ना तुम्ही अजिबात व्यवस्थित बोलत नाही.
हिशोबात बोलायचं मग त्यासाठी.
काय भाऊसाहेब तुम्हाला सांगायचं राहिले, त्या अण्णाला किती आवाज दिला आम्ही, त्यांनी बघितलं सुद्धा नाही. म्हणजे त्यांचं काय वेगळं चाललं होतं आज,
हा लय ताटात होते किती,
काय काय केलं अण्णाने?
वेगळ्या ढंगात होते ते आज. त्यांना किती आवाज दिला तर त्यांनी लक्ष दिलं नाही माहितीये का? माघारी फिरून पण नाही बघितलं.
तिला 4-5 हाका मारल्या
हा,
नाही
तरी माग सुद्धा वळून बघा नाहीत की कोण हाका मारतय. आता कडक कपडे गॉगल बिगल घालून त्यांच्याच ती नादात होते.
गॉगल तर माझा असतो, त्याला कुठला गॉगल आला? अण्णाला काय पैसे बिशे मिळाले काय टावरच?
आता ग बाया, आणि अण्णा टावर बसवणार आहेत का एजंट बसवणार आहे? आता ग बाई, म्हणजे ताईंना पैसे दिले ते कुणाच्या खिशात गेल्यात?
कुठले पैसे
ती ताईंना भरलं होतं की 10,000 टावर साठी.
टावर साठी?
हो
कोणाला दिलं पैसे?
अण्णांना दिलं का एजंटला दिलं काय माहिती.
ते एजंट येणार आहेत, जाऊ का मग?
बिंदास जा, पण एक काम कर, मी येस तर त्यांना पाठवू नको.
नाही ना, जाऊन दे.
हा
सांगितलेलं डोक्यात राहणारच की माझ्या.
बरं, आता तुझ्याकडे पैसे दिले आहेत त्याचं पिऊ बिऊ नको, नाही तर वाट लावशील तिथं परत.
हा, आजपर्यंत पेले का आता पेलतावा?
आज पण प्यालाच नाही का? एक दिवस गेलाय का न पेता तुझा?
आता पैसे असले तर पेणार की नसल्यावर कोण पेते? आता हे ठेवले त्यांना द्यायसाठी.
त्यांना द्यायचं नाहीये, त्यांनी ऑलरेडी घेतलेत पैसे माझ्याकडनं, 5-5
घेतले थोडे आणि मग
पैसे घेतलेत. आणि नंतर बावड्याने मी गेलो, चौकशी केली तर ती तोत्यागिरी निघाले दोघं सुद्धा.
हा, अयो, मग कुठं जाऊन देतो? तुम्ही या लवकर, मी तिथं त्यांना अडवून ठेवतो.
हा, पण तुला दिले तेवढं काय पिऊ नको. की दादांकडनं ह्यांच्याकडनं काढतो काय काढायचंय पैसे मी ते, बरोबर.
नाही ठेवतो, चालतंय, करतो मग तुम्ही सांगत तसं मग.
हा हा, ह्यांची पण जिरली पाहिजे लाईफ.
चालतंय, जाऊ का मग लवकर?
हा हा बरं, जा जा लवकर.
जातो ते बघतो.
हा हा.
मग काय म्हणता मग कदम?
अहो ते अण्णा गावात चष्मा बिस्मा लावून पांढऱ्या सुपीत कपडे घालून हिंडत होता.
हा काय बोलताय?
मग
आयला काय मला काय कुठलं गबा बिबा गावलं का काय?
काय सांगता येत नाही बाबा, मी पाहिलं ते काय मेळ लागा नाही त्याचा.
एवढं टकाटकमध्ये फिरायला. हो बर, काय म्हणता मग?
काय नाही, काय चाललं तुमच्या गप्पा?
काय नाही चाललं
काय
आलंच काय म्हणतो ना मग
नाही चाललं होतं काय.
चाललं होतं ते अण्णाचं. अण्णा गोगल बिगल वगैरे खटाखट फिरायला लागलाय ते गावात.
असं आहे होय.
हम्म.
ते तुमची ते रस्त्याच्या कडची पणाक जामा जागा ते द्यायची का?
हा हा नाही नाही नाही, ती नाही जागा द्यायची आपली जागा नाही, आपण जागा बेकार देणार नाही अजिबात.
का तिथे मी जरा डांबर टाकावं म्हणलं जरा ते काय रोडच्या कडचंच की काय काय ठेवून करायचं बरं?
कुठं? हो तीच की रोज काय ठेवली नाही तीच.
वहिनी आहेत का घरात?
हो आहे घरातच आहे त्या.
होय, बर बर.
हा आहेत घरात.
बसलाय निवांत नेंबर.
हो, हे काय घेऊन जायचं बसलो होतो.
होय,
हो, आता मी काय होतो, तुम्ही आला तर थांबलो. काय चाललंय?
काय नाही चाललोय, आलतो वहिनींकड.
बरं बरं, चला.
त्या अण्णांचं एक कळा नाही, पण अण्णा जरा वेगळ्याच रंगात दिसत होत बर का आज.
काय झालं आज? होय,
हो
आवाज दिला तरी लक्ष दिलं नाही त्यांनी मेंबर.
खरं.
हा,
पूजा वहिनी, मी तुमच्याकडे येताना मी अजून एक काहीतरी ऐकलं. अण्णा कोणाकडं काय ते बोलत होते, म्हणत होते की कुठेतरी टावर उभा करणार आहे आणि ते तुमच्या
काय ग,
टावर विषय मुकदम
केला जाणार आहेत वाटतं.
टावर आमच्याच रानात उभा करणार आहेत.
मी फक्त ऐकले, मला काय माहित.
टावर कुणाच्या रानात बसणार आहे आणि कसं काय ते
आमच्या आमच्या जाऊबाईंना 10,000 रुपये दिल्यात.
10,000 रुपये आणि कुणाला दिले 10,000?
हो दादा सांगा ह्यांना आता.
आता हो
आता तुम्ही मग अशी काय मला सांग कळलं का?
पाहिलं मग काय मी बी 25 दिले तर मग त्याच्या एजंटला दिलं का काय मग?
तुम्ही 10, तुम्ही 25 आणि मी
25
अयो मेंबर 10 25 ऐकूनच चक्कर आली का काय?
चप्पल चप्पल घ्या, चप्पल ती. थांबा, उठा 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 उठा.
काय चप्पलचं काय करता?
अहो नाही ना, ते पाण्यात जाय का? चप्पल चप्पल. आणि मेंबर अशी का आली होय?
काय चक्कर आली वाटतं मेंबर.
अहो मी चक्कर आली, पण मी तर 50 दिलेत
अहो माझं बी 25 गेल्या तर या, मला तर वाटतं या एकाच मेंबरनं पैसे नेले असणार आहे ते.
त्याला. कुणा त्या एजंट कोणा त्याला शोधावंच लागेल आपल्याला.
म्हणजे एकच असणार आहे तो. नाही आता शोधायला लागणार आहे त्याला आता.
हो चला बरं आता पहिला म्हणलं होतं की पैसे माझे पाहिजे म्हणतात, सांग सांग.
चला चला. नाही त्यांना कोण पैसे
हो मग काय तर तेव्हा इथं बसला हो काही सांग काय नसले काय काय पैसे काय झाले त्या
पैसे
कुठल्या
कुठे साहेबची ते टावरच्या पैशाचं काय झालं?
दिलं त्यांच्याकडे?
आपण कुठे ते मालक कुठे ते बाकीचे लोक
बाकीचे कुठले?
तेव्हा कसा त्याचा बाबा काय पैसे दिले नाही काय
मी नाही करत, तुम्ही तर करता मला वाटतंय.
अरे माझे पैसे दिले मग काय काय त्याचा पगार काय करेल मी? हा आणि बसला खुशाली बघा आता हे आपली अक्कल
तुम्हाला अक्कल नसून आहे.
नाही ना, पैशाचं बघा पैसे काहीतरी लोक आणणार असं असतो होय तवाई.
काढायला ह्याला लाज वाटते का? हा त्याला गोड गोड ह्या जरा घ्या हाताखाली.
नाही ना मग काही आणणार मग
मला हाताखाली घ्यायची काय गरज आहे? पैसे कोणाकडे दिले तुम्ही?
अरे पैसे कोणाकडे गेले म्हणजे ते माणसं कोणाला आणली होती, मग कोणी सांगितली होती?
मी आणली तुला, कोणी आणली होती? बसा तिकडे, सांगतो मी. पैसे दिलं मान्य आहे मला, पण ते एजंटकडे दिलं.
बर
बरं किरणला पाठवलंय मी एजंटला थांबवायला. त्या बावड्याने मी माहिती गोळा केली.
नाही ना, आम्ही खाणारच नाही ना पैसे घेतल्याशिवाय तर.
काय तुमच्या गुडघ्यात मेंदू का काय?
मग काय?
मी काय म्हणतो लक्षात येतंय का तुमच्या?
काय म्हणतोस काय म्हणतोस?
मी काय म्हणतोय, बावड्याने मी माहिती गोळा केली, ती दोघंही एजंट आहेत का नाही फसवेगिरीचे खोटारडे आहेत.
हा
आहे का किती आता हलकटपणा याचा?
मग आता काय?
आता ज्याला खरं बोलतो तरी हलकटपणा आला का त्याच्यात?
मग काय तर हा
हा, मग आता त्याला एजंटला थांबवायला किरणला लावलंय मी.
पळ पळ चला, ह्याला ह्याला घेऊन चला आपल्या बरोबर ह्याला चला आता आम्हाला तू सोडणारच नाही तुला ते एजंट भेटल्याशिवाय.
हा चला चला
चला मोकळ्या जर केलेला का बिना पळवला आम्हाला.
हो साहेब, 5 मिनिटं थांबा, ते येतील.
काय किरण
तुम्ही गडबड करू नका. साहेब आलाय ना तुम्ही.
ते जास्त पेलंय आता 5 द्या आपण बघतो.
कोण येणार आहे म्हणते?
कोणी काय ना
अहो ते येणार आहे, तुम्हाला काय करायचं?
कोण येणार आहे?
अहो जी जागा दाखवायची ती येणार आहे. तुम्ही साहेब आहे का नाही? मग तुम्ही थांबा ना 5 मिनिटं, ते येते.
चला झाली का?
हो साहेब तुम्ही थांबा की राव. अहो तुम्हाला सांगितलं कळतंय का नाही? अहो साहेब तुम्ही जाता.
किरण उद्या बघतो उद्या.
ओ साहेब, ओ साहेब थांबा राव साहेब. ओ साहेब राव असं असतं का साहेब? ओ साहेब अहो थांबा साहेब. अहो साहेब अहो फाईल पडले. ओ फाईल ओ अण्णा अण्णा फाईल पडले त्यांच्या.
किरण, तुला कशाला पाठवलं होतं पुढं?
अण्णा
गेली गाडी होती दर्गा गावाला सापडायला लागल्या ते.
अण्णा
हा पैसे तुमचं गेलं, माझं काय गेलं?
मग झालं का, संपलं का, हे संपलं का? एका आंघोळीन ते होईल का? माझे 50,000 रुपये गेल्यानं पैसे मला आताच पाहिजे सांगतो.
मग
25 गेलेत ना, मग काय सांगायचं नाही.
आता
कशाचा अंदाज पाव ते मला सांगायचं, माझे पैसे मला पाहिजे. बरं काय झालं, पैसे झालं इथं थांबला.
मेंबर
कसं गाव म्हणजे तू त्याचं पत्ता बित्ता असेल ते बघू, फोन नंबर बघू.
पत्ता बित्ता माझ्याकडे नाही.
बघितलं कसं
तुमच्याशी गाठभेट झालती, तुमच्याशी बोलणं झालतं.
काय काय सांगा, मला पैसे पाहिजे.
जायचं कुठं ते पैसे? अहो, पण खाज कुणाला होती? मला होती का तुम्हाला होती?
पहिलं कशाला मी करून देतो, वर करून देतो, मग टावर मग
मी करून दिले. आता टावर वाला आला, तुम्हाला खाज होती, तुम्हाला मिटावली, मिटली का नाही अजून? आता कशाची मिटली बा? का थोडं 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 पैसे होते होती.
थोडं झालं मग सांगत होतो मला. मग
थांबवलं होतं.
असलं पेटा ठेवून यायचं.
त्याच्यात
उलट त्यांच्या हातात चाय देऊन गेलो मी कामाचं चोर चाय दिला का झालं त्याच्या आईला. हा, लाज वाटायला पाहिजे. मेंबर चेंबर पैसे एक माझे इथं कळत नाही ना आलाय का?
काय राव बेकार काम असलंय. बर,
माझे पैसे मला पाहिजे रात्रीचे आता.
ऐका, मी दिलं एजंट साठी दिलं का नाही?
हा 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 हा
हा, आता खरं सांगू का?
हा
खरं एजंट ती बोंदोगिरी करणारीच होती. म्हणजे हा, आता तुम्हाला विश्वास पाहिजे, पटला पाहिजे का नाही?
तुला काय सांगतो तो लाज वाटायला पाहिजे पैसे फोन.
मी खरी शहंशा केली बावड्या बरोबर सगळ्या गोष्टीची. बावड्या मी एकत्र होतो सगळे.
अरे पण मला येऊन भेटायचं, पैसे दुसरं काय बसतोय
अहो पण तुम्ही परस्पर, मी जर तुम्हाला सांगितलं तर तुमचा माझ्या विश्वास बसला असता का?
मला बाटली दिली ती मोठी बाटली त्यांनी.
हा,
बघितलं का?
माझ्या विश्वास तुमचा बसला नसता. त्याच्यामुळे काय केलं माहितीये का? गेले पैसे 5-5 हजार दोघांचे खर्च केलेत मी.
अजून बाकी झाले ते सगळंच बुडल्यापेक्षा घ्यायचं पैसे त्याच्याकडनं.
हा, मग का देते ते तर पैसे ठेवतोय मी.
मेंबर मोठा खंबा आणला होता त्यांनी, खंबा.
पैसे बसून कोण देतो सांगतो आधीच काय शानपणा करायचं नाही.
मी काय म्हणतोय, सगळं हाय. आता ती घराची चावी, कुलपाची चावी कुठे होती?
मला काय माहित, मला खंबा दिलता, मोठा खंबा त्यांनी.
ह्याला काय काय ह्याला काय कळतं का ना का
त्याला पाहिजे आपली रिटर्न आणला नाही. मग कल्पाच्या चावी त्यांच्याकडे नाही ना दिली तू?
माझ्या ध्यानात नाही राहिली.
आहे का?
आईच्या गावात आता घरच्या कुलपाची चावी कुलूप तोडावं लागल, नवीन कुलूप आणावं लागल.
आताच्या आता तोड करून माझे पैसे मला पाहिजे. मला सांगितलं पैसे घ्यायचे ह्या जाऊन द्यायचं
बरं चालतंय. नाही पैसे किती हलायच नाही पाहिजे.
का मिळतंय तुम्हाला?
ह्याच्यावर जायचं काय
काय ते काय तर फायदे करा, ही बघा फायदे. एक काम करा, मी नवीन कुलूप आणा, देतो पैसे काढून.
कशाचं फायदा
उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. कुणाच कुणी भावकी जलतल हकलायची गावकी गावकी, जलतल हकलायची गावकी गावकी.
गावकी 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 गावकी.
आता कसं आहे म्हणजे त्या अण्णांनी काय लुटायचा धंदा चालू केला का काय आता?
काय सांगता येत नाही बाई त्या अण्णांचं.
अण्णाकडे बघतो
काय बघताय की तुम्हाला सापडायला तरी पाहिजे.
भले भले आले गेले खुर्चीसाठी राडे झाले, एखाद्याला म्हणता राव मिशीवरती मारतो ताव. भले भले आले गेले खुर्चीसाठी राडे झाले, एखाद्याला म्हणता राव मिशीवरती मारतो ताव. भला खिशात नाही दाना भला म्हणा बाजीराव नाना, कुणाच कुणी भावकी ज्याला त्याला हकला.